हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या किचनमध्ये. तर आज आपण दुधी भोपळ्याची तिखट पुरी ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते. त्यासाठी येथे आपल्याला एक दुधी भोपळा लागणार आहे. त्यासाठी मी तो स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे आणि येथे मी वाटण करून घेतलेले आहे. त्यासाठी तीन ते चार आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत, एक आल्याचा तुकडा, लसूण, त्याचबरोबर जिरे याचे मी येथे वाटण करून घेतलेले आहे आणि हे आपल्याला दुधी भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ज्वारीचे पीठ येथे मी चाळून घेतलेले आहे. ज्वारीच्या पिठाबरोबरच आपल्याला एक ते दोन चमचे बेसन पीठ घ्यायचे आहे. त्याबरोबर इथे मी तीळ घातलेले आहे. तीळ घातल्यामुळे पुरी छान टेस्टी लागते. त्याबरोबर एक चमचा मी धनेपूड घेतलेली आहे, एक चमचा जिरेपूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चवीपुरते येथे आपल्याला मीठ घ्यायचे आहे आणि हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला छान हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. मग याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला छान पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही प्लास्टिक पेपरला तेल लावून त्याच्यावरती पुरी थापू शकता. ही पटकन निघते आणि आपल्याला तळण्यासाठीही सोपी जाते किंवा हातावर सुद्धाही तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या बनवून तेलामध्ये तळून घेऊ शकता. कोणत्याही पद्धतीने तुम्ही येथे ही पुरी बनवून घेऊ शकता. येथे मी तेल तापत ठेवलेले आहे. आता आपल्याला छान याच्यामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडून याला छान असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, छान आपली पुरी तयार झालेली आहे. ही पुरी एकदम खाण्यासाठी टेस्टी आणि खुसखुशीत लागते. दुधी भोपळा या सहसा खाल्ला जात नाही आणि लहान मुलेही दुधी भोपळा खाण्यासाठी कटकट करतात. तर अशा पद्धतीने तिखट पुऱ्या बनवून तुम्ही त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि आपल्याला प्रवासासाठी अशा पुऱ्या आपण प्रवासासाठी करून घेऊन जाऊ शकतो. एक ते दोन दिवस आरामात या पुऱ्या टिकतात. दुधी भोपळ्याच्या या पुऱ्या एकदम छान आणि टेस्टी लागतात. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.